नमस्कार, जय श्री कृष्णा, राधे राधे. आज आपल्याला डिझायनर स्लीव्ज बघायची आहे, तर ती मी कशा पद्धतीने तयार करते ते बघून घ्या. तर हे बघा, हे अस्तर व बाही मी जे माझं माप आहे, क्लायंटचं माप आहे, त्या मापानुसार मी कट करून घेतली आहे. तर आपलं जे अस्तर आहे ते अस्तरची बाही जी कटिंग केलेली आहे तिला मधोमध ने फोल्ड करून घेतले. तर त्याच्या मध्यापासून घ्यायचं आहे 1 इंच, त्यानंतर 1 इंचापासून पुढं घ्यायचं आहे क्रॉसने 2.5 इंच, वरती अशा प्रकारे क्रॉस द्यायचा आहे. त्यानंतर हे अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, असं कट करून घ्यायचं आहे. ही बाही जी आहे ना ती खूप छान दिसते. त्यानंतर आपला जो मेन कापड असेल ब्लाऊज पीसचा तो ठेवायचा आहे, म्हणजे तो अंथरायचा आहे सरळ व त्याच्यावर ही अस्तरची बाही अशा पद्धतीने टाकून घ्यायची आहे. व हे बघा, आता याला आपण हा जो त्रिकोण आहे याला 1.25 इंचाची मार्जिन घेत आपल्याला अशा पद्धतीने ड्रॉ करून घ्यायचे आहे चॉकने, ज्यामुळे आपला जो कापड आहे तो कमी जास्त होणार नाही. व अशा प्रकारे आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा, व्यवस्थित फिनिशिंगमध्ये घ्यायची आहे. हे बघा किती व्यवस्थित आलेलं आहे. अशाच प्रकारे आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे आकारानुसार व एक्स्ट्रा जो कपडा असेल तो कट करून काढून टाकायचा आहे. त्यानंतर मध्यवर्ती कट देऊन घ्यायचा आहे व ते उलटून घ्यायचं आहे. या बाहीचे कोने व्यवस्थित काढायचे आहेत. एखादी टोकदार वस्तू घेऊन घ्यायची व त्याच्याने ते कोने आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहेत.
त्यानंतर व्यवस्थित करून घ्यायचं आहे ते. हे बघा, नखांनी प्रेस करून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपलं अस्तर व जे मेन कपडा आहे त्याला गुडी वगैरे राहणार नाही व व्यवस्थित फिनिशिंगमध्ये ते येईल. त्यानंतर याच्या कडेने आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित त्याच्या अगदी टोकाला शिलाई टाकायची आहे आपल्याला. त्यानंतर याच्या चारही बाजू आपल्याला पॅक करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे चारही बाजूंनी शिलाई टाकून घ्यायची आहे व एक्स्ट्रा जो कपडा असेल तो कट करून काढून टाकायचा आहे. ते असं दिसेल. नंतर आपला जो साडी आहे, साडीचा कपडा घेतलेला आहे मी, तो घेतलेला आहे 5.25 इंच. त्याच्यानंतर त्याची लांबी घेतली 5.25 व रुंदी घेतली आहे 3.25. व त्याला अशा प्रकारे आपल्याला शिवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला याचंवालं बटरफ्लाय तयार करायचं आहे. थोडं ओपन ठेवायचं आहे आपल्याला ते उलटवण्यासाठी. त्यानंतर हे अशा एखाद्या टोकदार वस्तूने ते उलटून घ्यायचं आहे आपल्याला. कोने व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर जो ओपन भाग आहे त्याला पण व्यवस्थित मध्ये पॅक करून घ्यायचं आहे व त्याच्यावरती शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे.
नंतर त्याचा मध्य काढायचा आहे आपल्याला व मध्यावरती चॉकने अशा प्रकारे ड्रॉ करून घ्यायचं आहे. हे बघा, अशी सरळ रेष ओढून घ्यायची. त्यानंतर सुई दोऱ्याच्या मदतीने हे बघा, अशा प्रकारे सुई दोऱ्याने आपल्याला बटरफ्लाय तयार करायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे बटरफ्लाय तयार करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या बटरफ्लायला डेकोरेट करण्यासाठी एक गोल्डन कलरचा छोटासा मणी लावून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर इथं बटनही लावू शकता तुमच्या चॉईसनुसार. मी इथं मोती टाकते आहे गोल्डन. त्या मोतीला अशा प्रकारे पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा, किती सुंदर दिसतंय. त्यानंतर हे जसंच्या तसं बाजूला ठेवायचं आहे आपल्याला व एक नॉड घ्यायची आहे. तर नॉड ही घेतली आहे मी 3 इंच व तिला कट करून घ्यायची. 3 इंचाची नॉड घेऊन घ्यायची आहे. त्यानंतर असे छोटे छोटे चौकोनी तुकडे घ्यायचे. तर हे चारही बाजूने अडीच अडीच इंचाचे चौकोन आहेत. त्यांना अशा प्रकारे फोल्ड करून आपल्याला याचे लटकन तयार करायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे.
त्यानंतर नॉडला अशा प्रकारे ठेवायची आहे व हे लटकन आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहेत त्या नॉडला. एक्स्ट्रा कपडा कट करून टाकायचा आहे व उलटून घ्यायचं आहे. हे बघा किती छान दिसतंय. तशाच पद्धतीने दुसरं पण लटकन अटॅच करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला अशा प्रकारे त्या बटरफ्लायला जोडून घ्यायचं आहे. ही बाही जी आहे ना, ही खूप छान दिसते घातल्यानंतर, एकदमच सुंदर छान दिसते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अगदी सहजच लक्षात येईल अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर हे बघा, हे अशा प्रकारे आपल्याला त्याच्या मध्यवर्ती ते बटरफ्लाय आपल्याला अटॅच करून घ्यायचं आहे. व्यवस्थित बघायचं आहे दोघंही बाजू आपल्याला, कसं एक बाजू कमी व एक बाजू जास्त नको व्हायला, म्हणून व्यवस्थित चेक करायचं. हे बघा किती सुंदर दिसते. त्यानंतर आता आपल्याला याला लेस लावून घ्यायची आहे. तर मी याला रेड कलरची लेस लावते, कारण जी साडी आहे कस्टमरची त्या साडीला रेड व ग्रीन कलरचे पॅचेस आहेत, त्याच्यामुळे मी रेड कलरची लेस जोडते, त्याला लावते. तर त्यामुळे ते अधिकच सुंदर दिसते.
जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून नवीन काही जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट करा. मी नक्की तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. तर ही बघा आपली ही सहज आणि सोप्या पद्धतीने स्लीव्हची डिझाईन खूप छान दिसते ही घालून. हे बघा, तशाच प्रकारे दुसरी पण बाही तयार करून घ्यायची आहे. हे बघा किती छान दिसते, एकदम सुंदर दिसते. हे पहा, एकदम सहज लक्षात येईल एवढे सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज ही डिझाईन दाखवलेली आहे. तर नक्की ट्राय करा व चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.